याची रीती द्रव्यशक्ती अतितृष्णा.
प्रभू रामचंद्र भगवान. माय बाप एका एका वळीचा विचार केला का बाप्पा? नाथबाबाच्या समोर शतोनुशत नाही, जन्मभर जरी आपण नतमस्तक झालं का नाही सुटू शकणार. काही सूक्ष्मतेचं वर्णन नाही या ओळीमध्ये नाथबाबानं सांगितलं. कुटुंबाची चिंता आहे, द्रव्याची चिंता आहे, पुत्र पाश आहे, द्रव्य पाश आहे, अहम पाश आहे, दारा पाश आहे, सप्त पाशामध्ये हा जीव गुंतल्या जातो आणि त्याला काय भजनाशी उरले ते पाहेगा अशी अवस्था होती. क्षणोक्षणाचं आयुष्य व्यर्थ जाते आणि याच्यामुळे म्हणले हा मुक्त होऊ शकत नाही. मुक्त होता परिबळे झाला बद्ध आणि घेऊन या छंद माझे माझे अशी अवस्था या जीवाची होती. नाथ बाबा म्हणले कधी तुम्ही भजन करणार आहे? लहानाचं मोठे झालं, बालपण गेलं, तारुण्य आलं, वृद्ध अवस्था झाली तरी माणूस होतोय नाही महाराज आता थोडं, कधी थोडं बघू ना पुन्हा, आता थोडं झाल्यावर पुन्हा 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 नाही, क्षणोक्षणाला विचार केला पाहिजे. अशी अवस्था मनुष्य जीवाची. नाथ बाबा सांगतात
भोजन शयन द्रव्य शक्ती जन नागवले याची रीती कुंभकर्ण नागविला सुसुप्ती सीता सती येते कैची.
हनुमानजीचा विचार आहे कुंभकर्ण याच रीतीने याच पद्धतीने या ठिकाणी नाळल्या गेला, म्हणजे नागवल्या गेला, सुषुप्ती अवस्थेमध्ये गेला, जागृती स्वप्नी सुषुप्ती ही अवस्था प्राप्त झाली. आणि या ठिकाणी कधी भक्तीचं वास्तव्य होणार आहे? भक्ती ते कठीण सुळावरील पोळी. एखादा जाणणारा विरळ आहे म्हणले त्या ठिकाणी भक्ती इतकी सोपी का महाराज? नाही, परंतु पुढे भक्तीने धरिले हाती, मागे ज्ञान वैराग्य धर्म इति अशी अवस्था होती. पण तीच भक्ती हनुमानजीला या कुंभकर्ण महाराजाच्या ठिकाणी दिसली नाही. अनेक जीवाचं काय अवस्था होईल म्हणले, ब्राह्मण कुळात त्याचा जन्म आहे, पण त्या कुंभकर्णाला त्या ठिकाणी भक्ती प्राप्त झाली नाही.
ते थोडी करोनी उड्डाण देखिले बिभीषणाचे भुवन, टके पताका वृंदावन हरी कीर्तन रामाचे.
इथून उड्डाण केलं हनुमानजीनं. या ठिकाणी भक्तीचं वास्तव्य नाहीये आणि उड्डाण केल्याबरोबर ज्याला जे पाहिजे ते आहे, बरोबर आहे का? साखरेचे खाणार त्याला देव देणार, कुठेही जाणं घागरवाडा नाही, आणखी डोंगरात जातो मी कुठंतरी तुम्हाला रामायण सापडलंच. व्यासपीठावर आहे फक्त बाप्पा आई आज दोघांनी फोन केला, महाराजांनी बी मनोजनी बी. मी त्यावेळेस बरोबर तुमचा फोन तुम्हाला केला त्यावेळेस मी घरी होतो, पण मला वाटतंय मी इथं काहीतरी 32 का 31 मिनिटामध्ये इथं पोहोचलो, लहुरी ते घागरवाडा.
ही अंतराची ओढ जी असते का, काय होईल पुन्हा बघायचंच नाही. आणि आज तर गुरुजीची जोड पुन्हा प्राप्त झाली, हे कधीतरी यांचं असं प्राप्त होतं. चला हनुमानजीनं उड्डाण केलं महाराज, आणि उड्डाण केल्याबरोबर पाहिलं बिभीषणजी महाराजाचं भवन पाहायला मिळालं. पूरा गांव सज्जनों का है अयोध्या, लेकिन वहां भी एक दुर्जन मिल गया. पूरा गांव दुर्जनों का है लंका, लेकिन वहां भी एक सज्जन विभीषण मिल गया. अशी हनुमानजीची अवस्था झाली. ध्वज पताका रामनामाचा गजर हनुमानजीला पाहायला मिळाला. आणि मग असं आपल्या आवडीचं भेटलं का तिथं माणूस धाव घेते लगेच. हनुमानजी म्हणले या, अरे लंका तर सर्व राक्षसाची, इथं माझ्या प्रभूचं भजन, इथं म्हणले ध्वज फडकतोय, झेंडा फडकतोय त्या ठिकाणी असणारा. अशी अवस्था पाहिली हनुमानजीच्या अंतःकरणाने धाव घेतली आणि काय केलं,
टाळ घोष मृदंग मेळी नैराश्य निधडा वैष्णव बळी नामा सरसी वाजवी टाळी सुख समेळी डुलते
सुख समेळी डुलत तसे लावणी मृदंग श्रुती टाळ घोषण सेवू ब्रह्मरस आवडीन. अशी अवस्था बिभीषण महाराजाची होती. आणि त्याच्यामुळे म्हणले त्या सुखाच्या मेळामध्ये अगदी त्या ठिकाणी नैराश्य अवस्थेमध्ये वैष्णव ज्याला आपण म्हणतो का, 20 अधिक 9 याचं पालन ज्याच्याकडून होतंय त्याला वैष्णव म्हणायचं. 20 काय, 12 महिन्याच्या किती एकादशी होत्या? 12 महिन्यातल्या एक वर्षातल्या माता माऊलींनी सांगा ना, धरतात का नाही एकादशी? हरिदिनी 15 दिवसाला हरिदिनी असते का नाही एकादशी? मग अशा किती होतात वर्षातल्या? वर्षातल्या एकादशी किती? आता कमाल झाली. कसं करावं? अहो 12 दोन्ही 24 एकादशी झाल्यानं 5 पर्व आहेत. नरसिंह जयंती बरोबर आहे का? गोकुळाष्टमी 2 झाल्या, महाशिवरात्री तसे 26 होत्या, पण 5 पर्व आणि या 24 एकादशी असे 29. 20 अधिक 9 त्याचं नाव वैष्णव. मला सांगायचंय काय, 20 अधिक 9 ज्याच्याकडून पालन होतंय त्याला वैष्णव. वैष्णवा माझी अतिवरिष्ठ कोण आहे? हनुमानजी आहेत का नाही वैष्णवामध्ये? मग तसं म्हणले हे वैष्णव होते बिभीषणजी, आणि बिभीषण वैष्णव असल्यामुळे हे सर्व भजन हनुमानजीला ऐकायला मिळालं. म्हणून माऊली म्हणते येते भजन प्रमाण काय थोरपण
जाळायचे.
तू का म्हणे येते भजन प्रमाण काय थोरपण, बाकीचं थोरपण लावता तुम्ही भजनात भक्तीमध्ये किती प्रमाणित आहात त्या ठिकाणी, हे मला पाहिजे. म्हणजे काही नलगे एक भावाची कारण हनुमानजीने अवस्था पाहिली, धाव घेतली, अंतकरणाला प्रसन्नता प्राप्त झाली हनुमानजीच्या. आणि काय केलं?
कीर्तन सुखे सुखावले आपापलिया विसरले, परमानंदे तृप्त झाले.
गाऊ लागले रामगुण.
परमानंदाची प्राप्त झाल्याच्या नंतर आप आपणाला विसरला जातोय मनुष्य. विधेयी अवस्था होती, मी कोण आहे, तशी अवस्था हनुमानजीची झाली. बिभीषणजीचं भजन ऐकलं, बिभीषण ही त्या ठिकाणी विधेयी अवस्थेमध्ये होते आणि हनुमानजीलाही विधेयी अवस्था प्राप्त झाली. पण कधी होती म्हणले माहिती का? परमानंदाची प्राप्ती झाल्यावर. हे तीर्थाच्या ठिकाणी हे परमानंद प्राप्त होत नाही, फक्त वैष्णवाच्या मेळामध्ये. वैष्णवा संगती सुख वाटे जीवा. दुसरीकडे सुख वाटतंय का? कुठं सुख आहे? सुख एक ह्याची टाईन बहुपायी संतांची, अशा संतांच्या पायावर सुख आहे मायबाप, इतर ठिकाणी सुख नाही. सुखा लागी करीशी तळमळा तरी तू पंढरीशी जाय एक वेळ, मग तू अवघाची सुख रूप होशी आणि जन्मोजन्मीचे दुःख विसरशी. ही अवस्था या जीवाची होती. हनुमानजीनं वैष्णवाला पाहिलं बघा, आणि राम नावाच्या भजनामध्ये दोघंही दंग झाले. हनुमानजी स्वतःला विसरले, मी हनुमंत हे विसरून गेले. बिभीषणजीला त्या ठिकाणी आपल्या अस्तित्वाचा विसर पडला, मी बिभीषण हेही विसरून गेले, आप आपणा विसरले. अशी एकरूप अवस्था दोन्ही वैष्णव भक्ताची झाली.
निरपेक्ष विचक्षण श्रुती परमे सावधान, श्रीराम सगुण निर्गुण कीर्ती कीर्तन ते ऐका.
राम तुझं सगुण म्हणू की निर्गुण नाही, एकच गोविंद रे. तुम्ही सगुण स्वरूपाची भक्ती करा, कारण निर्गुण निराकाराची भक्ती करा म्हणले, परंतु राम हे एकच स्वरूप आहे, एकच अवस्था आहे. राम म्हटलं का बस, राम म्हणता रामाची वैजे पदी बैसुनी पदवी घ्यायची, अशी अवस्था आहे. म्हणून म्हणले कसं जरी भजन केलं तरी श्रुतीनं, शास्त्रानं, पुराणानं असं सांगितलंय, तुम्ही कसंही नाव घ्या त्या ठिकाणी असणार ते भगवंताला प्राप्त होत या, असं शास्त्र पुराणाचं म्हणणं आहे.
श्रीरामे धरणी अति पावन,
वा वा.
राम जीवन राम दहन, राम तपन राम गगन, राम परिपूर्ण परब्रह्म.
नाथबाबा सांगतात राम परिपूर्ण परब्रह्म आहे, अग्नी आहे, वायू आहे त्या ठिकाणी, त्याच्यानंतर म्हणजे जल आहे, पृथ्वी आहे, आकाश आहे, पंचतत्व जी काय आहे याच्यामध्येच भगवंताचं वास्तव्य. काही माणसं का महाराज देव कुठे? अरे बघ ना बाबा, वारा वाहतोय, दिसतोय का बाप्पा? सांगता येईल का? पण चालू आहे का नाही? आणि याचं तर आपल्याला महत्व कळालं कोरोनामध्ये. मायबाप काय सांगायचं कोरोना तर श्वास बंद पडला, ऑक्सिजन विकत आणा, आणि जवळचे सोडून गेले. कोरोनानं शिकविला आपली आपण करा सोडवण संसार बंधन तोडा वेगी. तुमच्या सर्वांचं मी नुसत्या दृष्टीवर लक्ष घेतोय, वेळ झालेला आहे, पण मी वेळ घेणार नाही. तसं कुठल्याही असणाऱ्या त्या ठिकाणी भगवंताचं कसंही तुम्ही भजन करा, नामस्मरण करा, त्या ठिकाणी परब्रह्म अवस्था ही प्रभू रामचंद्राची आहे आणि त्यांचं भजन करणारे वैष्णव त्या ठिकाणी मुक्त असतात. म्हणून सांगतात
राम मनाचे उन्मन, राम चित्ताचे चैतन्य घन, राम बुद्धीचे सज्ञान, राम परिपूर्ण परब्रह्म.
राम परिपूर्ण परब्रह्म आहेत महाराज. बुद्धीचा दाता कोण आहे? प्रभू रामचंद्र आहे. चित्ताचं चैतन्य अवस्था कोण आहे? तर राम आहेत. त्या ठिकाणी शरीराला हृदयामध्ये मी रामू असे सर्व सुखाचा आराम, अशी अवस्था ज्यांची परब्रह्म आहे. पण आपल्याला ते ओळखता येत नाही. आणि म्हणून करता म्हणले त्या ठिकाणी असणार हे परब्रह्म अवस्था ज्या प्रभूची आहे त्यांचंच भजन त्या ठिकाणी विभीषण महाराज हनुमानजी करत होते.
राम जंगमी स्थावरी, राम सबाय अभ्यंतरी, राम परमात्मा श्री हरी, जगद्गुरु श्रीराम.
जगाचे जगद्गुरु प्रभू रामचंद्र आहेत, राम आहे. चराचरी बाह्यांतरी आंतरी सर्वत्र जळी स्थळी काष्टी पाषाणी आहे वनमाळी जिथे तेथे. मला सांगा, या ठिकाणी देवाचं भगवंताचं वास्तव्य नाही असं एखाद्या ठिकाणी आहे का या पृथ्वीवर? चराचरामध्ये सर्व मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत असणार काय आहे? भगवंताचे अस्तित्व आहे, वास्तव्य आहे. आणि म्हणून म्हणले चराचरामध्ये ज्यांचे अस्तित्व आहे, विराजमान आहे, ते परब्रह्म म्हणजे प्रभू रामचंद्र आहेत. फक्त विश्वास पाहिजे महाराज, विश्वास पाहिजे. विश्वासी तो करी स्वामीवरी सत्ता, सकळ भोगिता होय त्यांचे. विश्वास हाच असणारा परमार्थ आहे माणसाचा. पण
देखोणी देखोणी कीर्तनाची गोडी, हनुमंता अत्यंत आवडी, रंगी घालो निवे एवढे, गुप्त गडबडी नाचतो.
गुप्त गडबडी नाचतो. कोण नाचतोय? गुप्त रूपान हनुमानजी. ज्याला ज्याची आवड आहे ते बरोबर आहे का? राम भक्ताला कशाची आवड आहे? फक्त रामायण जिथं आहे तिथं निघला, त्याला काही लागत नाही. तसं हनुमानजीनं विभीषणजीचं हे नामस्मरण भजन ऐकलं, गुप्त गतीनं गडबड लोळू लागले. काय माझ्या प्रभूचं, माझ्या स्वामीचं या ठिकाणी भजन आहे, ज्याची आवड आहे ते प्राप्त झाल्यावर माणूस त्या ठिकाणी सर्वस्व विसरल्या जातोय. हीच अवस्था भक्त शिरोमणी हनुमानजीची राम भक्ताची झाली. म्हणून गडबडा आनंदामध्ये लोळू लागले.
रंगी नाचता हनुमंत,
वा वा,
रंगी ओसंडला परमार्थ, तेने विभीषण मूर्छित, परमभक्त परमार्थी.
परम भक्त, श्रेष्ठ भक्त परमार्थामधला बिभीषणजी. आणि परमार्थ ओसंडावा लागतो तवा त्याला मूर्छा नाही, मूर्छित अवस्था येते. विधी अवस्था कधी होती? सर्व विसर पडल्याच्या नंतर देहाचा विसर पाडी मज अशी अवस्था झाली पाहिजे. आपण एकदा मांडी घालून बसलो तर 10 वेळेस मांडी बदलतो. कवा उरकेतोय की बाबा मागून आला आणि पाणी लावायला लागलाय, किती वेळ झालाय आता कधी महाप्रसाद असं म्हणल्यावर आपली देहावर अवस्था नाही, देह जावा अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव, अशा अवस्थेनं बिभीषणजीचं भजन होतं. त्याच्यामुळे म्हणले ओसंडून त्या ठिकाणी असणारा परमार्थ किंवा तो आनंद वाहत होता. म्हणून बिभीषणजी ही त्या ठिकाणी काय करत होते? खऱ्या परमार्थाचं या नामसंकीर्तनाचा आनंद वैष्णवाच्या रूपाने घेत होते.
हनुमंता स्वयदर्शन नाटवे देह विदेह भानो. बिभीषण मूर्छापन्न आपण आपण विसरला.
आपण आपण विसरला. आपण आपल्याला विसर पडण्याकरता, देहाचा विसर पाडी म्हणजे ही अवस्था होण्याकरता बिभीषणजीला हनुमानजीचं दर्शन झालं. मायबाप, एका राम भक्ताला दुसऱ्या राम भक्ताचं दर्शन झालं. हा सुख सोहळा स्वर्गी नाही का आहे? स्वर्गीच्या अमर इच्छिता ती देव मृत्युलोकी व्हावा जन्म. कशाला म्हणजे इथं जन्म व्हावा? त्याचं काय कारण आहे? कारण हा सुख सोहळा स्वर्गामध्ये नाही. बिभीषणजीला हनुमानजीचं दर्शन झालं म्हणून स्वतःची स्वतःला विसरून गेले, वैष्णवाची भेट झाली, ही अवस्था होती.
चला, पुढील वाचक तोंडे महाराज आणि सूचक बडेदादा पाटील 5 वया घ्या.